माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, या देशातल्या गोरगरीब गरजवंत मराठ्यांनो, ओबीसींनो, मुस्लिमांनो, बौद्धांनो, धनगरांनो, मातंगांनो, तेली, कोळी, माळी, साळी, घिसाडी, कैकाडी, आदिवासी, वंचित, शोषित, पीडित भटक्यांनो, अरे बारा बलुतेदार, आलुतेदार आणि अठरा पगड बहुजनांनो, थोडासा विचार करा आणि स्वतःला एक प्रश्न विचारा. पंच्याहत्तर वर्ष झाली आपल्या देशाला स्वतंत्र होऊन, पण एखाद दुसरा लाचारीचा तुकडा सोडला तर स्वाभिमानानं आपल्याला कधी सत्तेत सहभाग मिळालाय का? <laughs> याचं उत्तर फक्त नाही आणि नाहीच आहे. आणि म्हणूनच जागे व्हा. तुमच्या मड्यावरचं लोणी खाणाऱ्या त्या दलालांच्या अपप्रचाराला बळी पडू नका. पेटून उठा. अरे इथे पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा संघर्ष करावा लागला आपल्याला, क्रांती करावी लागली आपल्याला. बाबासाहेबांचे ते शब्द आठवा. तुम्हाला शासन करती जमात बनायचंय आणि म्हणूनच लाचारीला मारू लाथ आणि वंचित बहुजन आघाडीला देऊ साथ.